आवस म्हणता? आमचो गावचो रगलो मुंबईवरना इलो. आमचो गावचो रगलो मुंबईवरना इलो. लहान असताना बापाशीचो बुटानी मार खाणारो बॉटनी काय तर शिकान इलो. उन्हातानाचो इलो म्हणान आंबो कापून दिलय. उन्हातानाचो इलो म्हणान आंबो कापून दिलय तर मँगीफेरा इंडिका म्हणतात त्याला, <laughs> असा माझ्यावरच ओरडलो. दादा, Mangifera indica is the scientific name of mango. मी म्हणलंय, पोरा जरा देवासाठी फुला तोडून आण, तर माकाच विचारता हिबिस्कस का चायना रोज ते आधी सांग. दादा, हिबिस्कस म्हणजे the scientific name of जास्वंद.
बर, होय काय?
लग्न केल्यान संसार थाटल्यान कॉलर केल्यान टाईट. लग्न केल्यान संसार थाटल्यान कॉलर केल्यान टाईट. बायको झाली ऑर्नामेंटल बॉटनी आणि आम्ही पॅरासाईट. आता आमचा वय झाला, आमची पानं गळून पडली. आता आमचा वय झाला, आमची पानं गळून पडली. हबशब एवढी पोरा आता ट्री एवढी झाली. तो मुंबईत परतताना तेका एवढाच सांगलंय, पोरा प्रगती कर, झेप घे, पण जमिनीवर ठेव पाय. पोरा प्रगती कर, झेप घे, पण जमिनीवर ठेव पाय. कारण आपल्या दारातल्या आंब्याची चव तुझ्या त्या मँगीफेरा इंडिकाक येवची नाही.